तर काय सांगाल, काय केस आहे नेमकी आणि काय कारवाई?
अ, ते केस दोन हजार तेवीसच्या आहे. त्याच्यामध्ये एक अ, अ, त्याच्या आधार कार्ड फ्रॉडच्या केस आहे. अ, त्यामध्ये अ, असं असा हकीकत आहे की अ, एक माणूसने एक ते अ, गणेश जाधव नावाचा माणूस आहे, त्याने एक चंद्रकांत मगार जे पोलीस पाटील होता त्याच्या अगेन्स्ट एक कंप्लेंट केला होता आणि ते कंप्लेंटची चौकशी चालू होती. अ, त्याचा असा कंप्लेंट होता की त्यांनी त्याच्या आधार कार्डचा फेरफार केला आणि ते फेरफार करून त्याने पोलिसांमध्ये असे रिपोर्ट के दिली की अ, मत म- मला आता काही या कंप्लेंटबद्दल काही सांगायचं नाही आहे आणि ते पुढे जा- जायचं नाही आहे आणि हे कंप्लेंट मला मागे घ्यायचे आहे. आणि त्या अनुषंगाने अ, त्याची पोलीस पाटीलमध्ये मुदतवाढ मंजूर झाली आणि त्यांच्या अ, आरोपीमध्ये ते अ, मंडल अधिकारी जे होते जे होते आणि तलाठी होते आणि तत्कालीन जे एस डी एम होते अ, ते पण होते. आणि त्याचा असा आरोप आहे की त्यांनी सगळ्यांनी मिळून संगनमत करून अ, त्यांची मुदत वाढ केली आहे अ, अ, पोलीस पाटील पदावर. अ, त्या अनुषंगाने ते गुन्हा चारशे वीसच्या दाखल झाला आहे.
किती जणांना अटक केली आणि काय?
अ, चार आरोपी होते जसं मी सांगितले आहे, त्यापैकी एस डी एम सोडून तीन आरोपीला आपण अटक केले होते.
अच्छा.
नाका चालू देऊ आमचं काहीच टाकू नका नंतर.